माहेरचे लोक काय म्हणतील मला? त्या
जाऊन दे, नको लय बाडबाड करू, करतो मी काहीतरी.
ते मला काही सांगू नका, काहीतरी काहीतरी नाही. मी जायच्या आधी आणून द्या. आणि नानाशी बोला हवं तर.
ना ना तर काही शब्द काढून द्या ना तर.
म्हणजे माझे दागिने तिकडेच ठेवायचे का?
तर जाऊन दे, बघतो मी, करतो काहीतरी.
अरे हात उचलाव जरा, पटापटा कांदा कापावा. हं? बाईच्या जातीला लय हात असतो म्हणतो.
हम्म, तुमच्यापेक्षा मला जास्त काळजी.
दिसत आहे ना.
आले गावात फिरून.
अरे बाळा आलीस?
हम्म. पत्र कुठे हो माझा नाना?
अरे तुझं पत्र घरीच राहिलं, तू आणला नाही का ध्यान करून येताना? हं?
बरं आणते मी.
काय म्हणते बोल, उरकलं घरचं तुझं?
हा उरकलं ना. नाना मी काय म्हणते, ते आपल्या कामाचं झालं का हो?
नाही ना रे बाळा, अजून नाही झालं.
अहो नाना अजून किती दिवस? अहो दोन दिवसांनी मला लग्नाला जायचंय माहेरी.
कसं करायचं रे तिचं?
अगं लग्नाला जायचं मग काय, मी तर म्हणते काय डाग नसलो काय लग्न होत नाही काय?
अरे
अहो पण घरचे विचारतील की मला, आणि आता तीन वर्ष होऊन गेले नाना.
हो ना हो ना, आता तिच्या जवळचे नातेवाईकाचं लग्न म्हणलं गळ्यात नको कर.
राहून द्या, गळ्यात नको.
अरे राहू द्या, कसं कुठून तरी पैसे आता हो, हे कांदे विकले असते तर आपल्याला गरज नव्हती कुणाला मागायची. काय करू, कुठून तरी पैसे काढतो मी, तिच्या डाग सोडून आणू आपण. लग्न करून आल्यावर मात्र आहे ना ते परत ठेवावं लागतील आपल्याला, मग ते लोकांचे पैसे मिटवता येतील.
चालेल तसं करा एकदाच.
मग तसंच करावं लागेल ना. मग आता हे कांदे गेले असते तर आपल्याला परत लग्न आलं जवळ.
अहो आता हे कांदे कधी जायचे, पैसे कधी यायचे आणि कधी डाग सोडवणार?
काय काळजी करू नको, कुठून तरी पैसे व्यवस्था करतो आणि तुझी डाग सोडून आणतो.
लवकर करा.
चल.
अहो नाना तुम्ही नुसतं हो हो करताय, जेव्हा पण सांगते हो घेऊन येतो घेऊन येतो, पण आणतच नाही. आता जायची वेळ आली, परवा लग्न आहे आणि उद्या निघणार आहे मी.
अरे आपल्या आता जन्माजोगीची दरिद्री काय पण मग तू टेन्शन नको घेऊ, आज काही करतो आणि तुझी डाग सोडून आणतो बस.
बघा जसं होतंय तसं
आज आणतो, नको टेन्शन घेऊ, तू आणतो, तुला बिगर डागाची लग्नाला लावणार नाही बस.
चालतंय,
जा, नको टेन्शन घेऊ, तो तुझा पत्रा घेऊन ये.
मी घेऊन येते पत्र.
काय रे आपली दरिद्री कधी मिटन का नाही?
हम्म, कशी भेटन, एक झाला का दुसरं आहेच उभा.
म्हातारा काय म्हणून लागत नाही समजा.
मला एक कळत नाही, तुम्ही लगेच तिला म्हणता तिला कोण घे घे म्हणता लगेच पैसे.
आम्ही त्या लेकराला आपल्याशिवाय कोण आहे?
येड्याच्यात मला ते नाही म्हणायचं.
त्यानं तुझ्या पाहुण्या रावळ्याचं लग्न असल्यावर मग नटून थुटून मग गळ्यात पाहिजे साडी पाहिजे, मग ते जमतं.
कोण नाही देत, कोणी नाही दिले, कोणी नाही दिले मला लय डाग हाय तेच ठेवलेत.
मग त्या लेकराला कोण आहे आपल्याशिवाय?
हॅलो, अरे कुठवर आली टोळी तुझी? हा कांद्याला काय इकडे काढून पटांगणात ठेवल्यात, वाळल्यावर पाठवतो का? हा इरे तुमची, हा त्याला उशीर होतोय, आधी उचल न्यायला बरा उशीर होत नाही तुम्हाला. अरे बावाटाचा बाजार.
बोला काय म्हणता?
काय चेअरमनकडे गेलतो, चेअरमन म्हणलं थोडं थांबावं लागेल, माझं एक काम होतं, एक सत्तर ऐंशी हजाराची गरज होती, होईन का?
सत्तर ऐंशी हजार?
हा
लका लका लका, अरे तुमचं लेच उचल वाढत चालली रे. हा
ते बायकोचं दागिनं ठेवलं होतं, ते पाहुण्याचे तर कार्यक्रम आहे,
बायकोचं दागिनं ठेवलं होतं का?
आता ठेवलं होतं,
ह्याला नाही नाही, मला वाटतं तुमच्या घरात भांडी इकायचीच राहिली असते ना, टाका इकून तेवढी बी. हा
वाईट वेळ आल्यावर दागिनंच ठेवावं लागतं सावकार.
अरे तुमची चांगली वेळ का यायची काय माहिती, जेव्हा बघावं तुमचा हात असंच, अरे कधीतरी असं ठेवा.
येईन ना आज उद्या येईनच,
हम्म हे
बघा किती तेवढं होत असलं तर.
पैशाचं वय.
हा
ए नाही बाबा, पैसे बिशे तसलं मागूच नका सकाळ सकाळ. झालं ते लय झाले, मलाच एक तर दुसऱ्याचे द्यायचे आज, तुम्हाला कुठे देत बसू?
करा की काहीतरी
करा की काहीतरी म्हणजे. अरे ती काय स्वयंपाक एक काय करायला आणि तुला द्यायला? काय बोलतो लका, ते पैशा बिशाची कामं घेऊन नको येत जाऊ, जा बाबा. आले सकाळ सकाळ डोकं खायला माझे.
सावकार, एवढं नसलं होतं तर निम्या अर्धाच तरी तीस चाळीस हजार तरी करा की, बाकीचं बघतो मी.
काय बोलतो लका, हा कुठून द्यायचं तीस चाळीस हजार? झाडाला लागलेत का इथे?
अहो, लयच कंडिशन खराब होती, तुमच्याशिवाय आता दुसरं कोणी पैसे द्यायचं नाही,
मग आता ते तुम्ही बघा ना, का आम्ही शोधू तुमच्यासाठी पैसे? काय बोलता राव तुम्ही? हा बस की आता
खरा काहीतरी होत असलं तर.
पाया पडू का तुमच्या आता? नाही होत राव, सांगतोय तुम्हाला तर. तुम्ही एक मागच लागता हो माणसाच्या. हा
बरं जाऊन दे, चला बघतो मग कोण दिलं तर.
हा बघा ना काय आता, अशीच जिंदगी गेली हिंडण्यात. अय डेंगळे, अरे काय ते मोबाईल मध्ये बोट घालीत बसलाय, जरा इकडे लक्ष दे.
हा करतो की लगेच.
अरे काय करतो आणि काय लाका, इथं एवढा मोबाईल घेतलाय तू, अख्खा पगार त्यातच उडीतो का?
नाही ते काय चाललंय तेच काम झालं, आता टाकले काय ना खाली मधल्या पलीकडचे राहिले फक्त टाकायचं.
हा बघा, नाही तर गाईचं बाईला आणि बाईलाच गाईला करतान.
नाही नाही तसं काय नाही, करतो करतो करतो.
हा आता काय शोधतो? ए सापडते का नाही काय?
कुठे बरं टाकतो काय
अरे काय खालचं मुस्काट टाकतो का आता? नवी कर कुठे काय?
टाकतो टाकतो करतो करतो कुठे करतो.
राम राम.
नमस्कार, बोला.
काय काम काढलं अण्णासाहेब?
थोडेसे पैसे पाहिजे होते आम्हाला, ते डाक सोडवायचे होते बँकेतले.
त्याच्या आईला तुमचं असं आहे बुवा, शेजवर पैसे मागाई. आता आता काल हे आलं होतं.
काय गरज त्या लेकराला लग्नाला जायचे, मग ते डाक होते बँकेत, ते सोडवायचे होते ना जरा, म्हणून पाहिजे होते.
नाही आहे ना गरज, मग गरजेप्रमाणे लायकीप्रमाणे वागावं माणसानी. हा अहो तीन वर्ष झाले लग्नाला या पोरीच्या, खानदानी पोरगी म्हणून टिकली तुमच्या इथं, ठेवलाय का फुटका म्हणी तिच्या गळ्यात?
तर अडचणी काय म्हणून नसते हो.
अहो अडचणी म्हणता म्हणता पार मोकळी केली ना तुम्ही. अहो एक सोन्याचा डाग नाही तिच्या अंगावर, आता डागही कोण टाकायला लागले का तुम्ही?
नाही विकले नाही ना हो, बँकेत ठेवलेत ना, मग तेच सोडवायचे होते तुमच्याकडून पैसे घेऊन.
हायला, तेवढा एक पराक्रम चांगला केला बरं का, म्हणजे इकायचंच बाकी राहिले, बँकेत दिलं टाकून. अरे तुम्ही ऐंशी हजार मागाय आलाय, पाच हजार द्यायची लायकी आहे का तुमची? आणि बँकेत ठेवले म्हणल्यावर काय आज ना उद्या पैसे नाही भरले की जाते ना ती बी.
नाही ना हो, विकायचं नाही, ते सोडवायचंच आहे फक्त.
अहो तेच सांगतोय, सोडवाय सुद्धा लायकी लागती आहे का तुमची लायकी? हा ए पोरी, सणवार गेलं आता, आता मला सांगा दिवाळी होऊन गेली, होतं का गळ्यात डाग तुझ्या?
नव्हता हो, दरवेळेस बोलतात सोडवून आणतो सोडवून आणतो. आता आज लग्नाला जायची वेळ आली तरी अजून हातात काहीच नाही माझ्या.
आणि ही ही गाळ्यातलं गाळ्यातलं नकलीच दिसत आहे.
अहो सगळंच नकली आहे, गळ्यातलं कानातलं सगळं नकली आहे, म्हणून तर एवढी मागे लागली आहे.
अहो, माणसंच नकली ही तुझ्या घरच्यांनी.
नाही हो, निसर्गाने साथ नाही दिली नाही तर एवढे बेकार दिवस नाही येतो कधी.
हा निसर्ग काय, निसर्ग तुम्हाला यागळा आहे ना आम्हाला यागळा आहे काय?
मग कांद्याला रोग पडला, त्याच्यामुळे थोडंसं उत्पन्न घटलं ना त्याचं.
रोग तुमच्या नशिबाला पडलाय, कळलं का तुम्हाला? आमचं कांदे आहे, तुमचं कांदे, तुमचं कसं आहे माहिती आहे का, शेवटी एखाद्याची लायकीच नसती.
करा मदत, आता आलो तुमच्याकडं मोठ्या आशेने आलो तो.
आशेनी जिंदगी तुमची आशेनी तोंडाकडे बघण्यात गेली. होय रे, तुला थोडंफार कळाय नको का? झालं की आता मोठा तू, हा पोरगी दिली असती कुणी तुला? दिली असती का?
नसते.
आणि मग भेटली आता तर नीट सांभाळ तिला. काम धंद्याला जात जा की जरा आटो आणखी. काय काम करीत रे तू?
काय घरचंच बघतो.
हा घरचं बघतो आणि गावात नुसता बोंबलं हिंडतो, मला काय माहिती नाही का? काय घरचं बघतो, घरचं बघायला बाया असतात, गाड्यांनी बाहेर बघायचं असतं, काम धंदा करायचा. कसं हो तुमचं पोरग असलं?
काय सांगून सांगून ती पोरगी वैतागली आणि मी वैतागलो, तर काय करता आता, मला तर करावं लागेल ना हो.
बघा बघा तो गडी बघा आमचा. अय डेंगळ्या, ते मोबाईल कितीचा आहे रे तुझा?
चाळीस.
बघितलं का? असलं दोन मोबाईल दिले तर तुम्हाला ऐंशी येत्यानं. चाळीस हजाराचं गडीच वापरतोय माझं.
मजा करते लेकरू तुमचं आणि काय.
लेकरू कष्ट करते आणि त्यामुळे माझ्या करते, तुमच्यागत हात नाही पसरीत.
हो ना, हो. ते आम ते बघा ना आमचा टोन गाव, आम्ही मरमर मरतो आणि ती गावभर फिरत, काय करावं त्याच्यामुळं ते दिवस आहे. तर मस्त काम करायला पाहिजे. आता कामाजोगं लेकरू झाले पण नाही करत, काय करता सांगा ना.
मग आता मी काय सांगू, लेकरू तुमचं आहे का माझं आहे?
हाय ना हो, आता काय
आता आमचं बघ. ए डेंगळे, अरे काय शिरतो का त्या मोबाईल मध्ये? आता जा तिकडे कांद काटाय घे. एक लाखा कोंबडीच्या पिलावारी नुसता फाडफाड करीत इकडे तिकडे. वळ.
कामाचं आहे पोरगं तुमचं.
माझं पोरगा नाही गडी येते हो.
असं का?
हा आला का माझं पोरगा असं इकडे म्हशीचा गु काढीत हिंडन का? तुमच्यावानी नाही आमचं पोरं शिकाय बाहेर येत. काय तुमचं एक काय कळा ना मला. चला निघा इथनं, काय पैसे बिशे देऊ नाही शकत मी. आणि असलं येत नका जाऊ रोज दारात मागायला. लय झालं बरं का तुमचं. अरे रोज काय दारात येत आहे माझ्या, निघा बरं का तुम्ही इथनं.
अहो सावकार, अहो असं नका करू, एवढ्या वेळेला द्या ना पैसे. आणि अहो मला माहेरला जायचंय.
ऐकले
अहो लोक काय म्हणतील, हे असलं खोटं नाणं घालून आली म्हणून. अहो द्या ना. आणि आणि मी सांगते, तुमचे पैसे घेऊन ना मी अशीच बँकेत जाईल, सगळे डाग सोडवेल आणि काम झालं ना की मग परत ठेवून येईल आणि तुमचे पैसे परत करायला येईल. अहो विश्वास ठेवा सावकार, पाया पडते तुमच्या, पण नाही म्हणू नका. अहो एवढ्या वेळेला मदत करा ना. अहो तुमचे पैसे ना जसेच्या तसे परत आणून देते, घरी पण जाणार नाही, बँकेतून डायरेक्ट इकडेच येईल. पण द्या ना आजच्या दिवस हो, आजच्या दिवस.
बर थांब जरा तू. बघितलं का तुम्हाला, तुमच्यामुळे या पोराला हातापाया पडायची बारी येते दुसरीकडे. अ काय चूक आहे रे या पोरीची? हा थोडीफार कामं करा जरा, मान सन्मानाने जागा. आता तुमच्याकडं नाही पण या पोरीकडे बघून देतोय मी पैसे, मला वाईट वाटतं. पण सुधरा आता तरी जरा, कवर दुसऱ्याच्या पाया पडून जागा आता. आणि तुमच्या व्हायना म्हणून हिला पुढं घातली का आता? चला घरात, देतो पैसे.